ती लोकल आणि मी मधली पुढची गोष्ट ही पण खरी गोष्ट आहे. ही एका मुलीसोबत घडलेली आहे. तिने मला पाठवलेली. ती मी तुम्हाला नाट्य रूपांतर करून सांगणार आहे. अनोळखी आशीर्वादाचा प्रवास. मुंबई स्वप्नांची नगरी. येथे प्रत्येकाच्या जीवनात एक अनोखी कहाणी असते, काही गडद, काही अत्यंत आशादायक. बोरिवली स्टेशनवर घडलेली ती एक साधीशी घटना माझ्या आयुष्याला एक वेगळा अर्थ देऊन गेली. मी एक साधी, प्रेमळ स्वभावाची मुलगी राधिका. माझं आयुष्य प्रेम, स्वप्न आणि थोडकं थोडकं संघर्षांनी भरलेलं होतं. माझ्या आयुष्यात नव्याने आलेला राघव समजूतदार, प्रेमळ आणि समर्पित, माझ्या स्वप्नांना पंख देण्यासाठी तयार होता. त्या एका संध्याकाळी आयुष्याने दोघांनाही एक वेगळा अनुभव दिला, जे आमचं नातं अधिक खोल बनवून गेलं. संध्याकाळची घाई आणि स्टेशनवरची अनप अनपेक्षित भेट. त्या दिवशी मी खूप घाईत होती. ऑफिसमधून सुटल्यावर मी पटकन बोरिवली स्टेशन गाठले. दिवसभराचा थकवा, सोबत घरी लवकर पोहोचण्याची ओढ. प्लॅटफॉर्मवर गर्दी होती. विरार ट्रेनची वाट पाहताना मी एका रिकाम्या बाकावर बसले. थोडक्यात श्वास टाकला. इतक्यात अचानक एक वयस्कर बाई माझ्यासमोर येऊन थांबली. ती वयस्कर बाई अचानक मला बोलली, "बेबी उठ, मला इथे बसायचंय." ओरडून नाही बोलली, प्रेमाने बोलली. आवाजात राग नव्हता, पण एक विचित्र तडप होती. मी एक क्षणभर तिच्याकडे पाहिलं. तिचे कपडे फाटके, मळकटलेले, केस विस्कटलेले, हातात एक छोटंसं गाठोडं आणि एक छोटीशी बॅग. आणि त्या बॅगमध्ये फक्त पाण्याच्या बॉटला भरलेल्या होत्या. मला आधी क्षणभर वाईट वाटलं की मला का उठवलं हिने? पण लगेचच काहीतरी वेगळं जाणवलं. ती बाई वेडी नव्हती, काहीतरी तिच्या आयुष्यात तुटलं होतं. मी गप्प बसली. तिने उठायला सांगितलं, मी उठली आणि दुसऱ्या बाकावर जाऊन बसली. ओरडल्यावरही तिचा राग आला नाही. शांतपणे मी दुसऱ्या बाकावर सरकली आणि त्या बाईचं निरीक्षण निरीक्षण करू लागली. थोड्या वेळाने त्या वयस्कर बाईने आपल्या बॅगमधून, गाठोड्यामधून एक पाण्याची बाटली काढली. तिने ती संपूर्ण बाकावर शिंपडली.
जसं काही ती स्वच्छ करते आहे. मग आपल्या जवळच्या एका जुनाट रुमालाने ते स्वच्छ पुसू लागली. मी माझ्या बाजूला अजून एक मुलगा बसलेला होता. त्याला ती खूप ओरडून बोलली की ए उठ, आणि मला थोडं प्रेमाने बोलली होती, बेबी उठ, मला बसायचंय. ते पाहून मला थोडं आश्चर्य वाटलं. कितीही अशुद्ध कपडे असले, केस विस्कटलेले असले, पण स्वच्छतेची भावना अजूनही तिच्यात आहे, मी मनात म्हणाली. मात्र तिचं अजून एक वागणं खूपच वेगळं होतं. समोरून जी पण ट्रेन यायची, त्या ट्रेनमधून गर्दी तिच्याकडे आली, पुरुषांची गर्दी, की त्या पुरुषांवर ती ओरडायची, खूप ओरडायची. तिला खूप राग यायचा तिच्याजवळ जर कोणी पुरुष आले तर. कुणीही पुरुष जवळ यायचा प्रयत्न केला की त्यांना रागाने दूर करायची. विशेषतः माझ्या आसपास जर एखादा पुरुष आला ना, ती बघायची कोण आहे आणि ती त्यांच्यावर ओरडायची, जसं काही मला ती प्रोटेक्शन देत आहे. मला कुतूहल वाटू लागलं. का बाई इतकी घाबरते या पुरुषांना, मला प्रश्न पडायला लागला. तितक्यात माझा फोन वाजला. दुसऱ्या टोकाला राघव होता. राधिका, कुठे आहेस? घरी निघालीस का? राघवने विचारलं. हो, बोरिवलीला आहे. विरार ट्रेनची वाट बघते, मी राघवला बोलली. तेवढ्यात राघव म्हणाला, अगं थांब थोडं, मी अंधेरीवरून निघालोय, भेटू थोड्या वेळ. मलाही खूप आनंद झाला आणि मी राघवची वाट पाहू लागले. फोन बंद करताच मी पाहिलं, त्या वयस्कर बाईने पुन्हा एक कटाक्ष टाकला, जणू तिला काहीतरी समजलं होतं. तिने अजून सावधपणे इतर पुरुषांना दूर ठेवायला सुरुवात केली. एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून असा अदृश्य संरक्षण कवच मिळणं हा अनुभव वेगळाच होता माझ्यासाठी. काही वेळातच गर्दीमधून वाट काढत राघव प्लॅटफॉर्मवर पोहोचला. त्याचं तेजस्वी हसणं, डोळ्यातलं प्रेम पाहून माझं मन उजळून गेलं. राघव माझ्या जवळ बसला. मला वाटलं आता ही राघववर पण ओरडणार, पण का माहीत नाही तिने सुरुवातीला त्याच्याकडे पण खूप रागाने पाहिलं. त्याला पण ओरडणार. तेवढ्यात त्याने तिला काकू काही खाणार का म्हणून डब्यातलं जेवण ऑफर केलं. त्या त्याचा तिच्याबद्दलचा कन्सर्न पाहून ती शांत झाली आणि तिला वाटलं की ही याच्या ओळखीचीच आहे.
तिच्या जवळचं कोणतरी आहे. ती व ती बाई शांत झाली. फक्त राघवकडे एक दयाळू नजर टाकली आणि मग शांतपणे त्याच ओल्या बाकावर झोपी गेली. कोणतंही ओरडणं नाही, कोणतीही घाई नाही. मी आणि राघव थोड्या गप्पा मारत बसलो. राघवने माझ्यासाठी समोसे आणि पाण्याची बॉटल आणली होती. प्रेमाने त्याने माझ्याकडे दिलं आणि आम्ही दोघं मिळून खायला लागलो. मी त्या बाईला विचारले, तुम्ही पण घ्याल का काही? ती हळूच नाही म्हणाली, पण तिच्या डोळ्यात काहीसं ओलावलेलं मी पाहिलं. तेवढ्यात विरार ट्रेन प्लॅटफॉर्मवर येताना दिसली. मी राघवला पाहिलं. दोघांनी गोड निरोप घेतला. मी ट्रेनमध्ये वळली आणि लेडीज डब्यात चढली. ती वयस्कर बाई हात वर करून मला काहीतरी सांगत होती. मला आशीर्वाद देत होती जणू. ते पाहून त्या एका क्षणात माझ्या डोळ्यातून टपोऱ्या अश्रूंच्या धारा वाहायला लागल्या. आजची स्टोरी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला पण असे कोण भेटले आहे का? तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया द्या. मला पण नवनवीन कथा सांगायला आवडेल.